ड्रेस दाखव आता.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो जो काळाने जो जो रे.
श्री आपल्या मंडळाचे स्नेही सल्लागार श्री गजानन रुमडे रुमडे परिवाराच्या वतीने आमचे बाळूदादा यांचे नातू अथांग ही हंडी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे.
तुझेच फटाकडे फुटतायत ते. हा. हॅलो नमस्कार, एनर्जी क्वीन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गोकुळाष्टमी आणि सर्वप्रथम गोकुळाष्टमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी देवाची पूजा केली आहे, त्याचा व्हिडिओ पण मी बनवला आहे, तो आपल्या एनर्जी क्वीन या चॅनलवर कंटिन्यू मी आता पुढे दाखवेलच तुम्हाला. तर म्हणजे आपली रेग्युलर जी देवाची पूजा असते सणासुदाला, तर ती केली. कृष्ण आहे माझ्या पण देवाऱ्यात, तर त्याचा पण मी छान असं पूजा केली आहे आणि त्याला छान असे कपडे वगैरे घातले, मस्त त्याचा पण सजावट केली आहे. आणि तो पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतेच. आणि तसंच आता आज बाबूच्या शाळेमध्ये पण चांगला गोकुळ म्हणजे कृष्णा बनवायचा आहे, तर त्याला पण कृष्णा बनवणार आहे मी आता. आणि आता त्याला कृष्णा बनवल्याच्या नंतर मग त्याला घेऊन जाईन शाळेत, ते पण तुम्हाला मी दाखवेल. त्याला मी कसं म्हणजे साधे मुलांचं काय जास्त नसतं, कपडे घातले आणि थोडंसं इथे तिथे टीका वगैरे लावला का झालं. मुलींसाठी खूप छान असतं सजावट, म्हणजे मुलींना सजवण्यासारखं खूप असतं, ओढणी, त्याचं घागरा चोली, नवीन नवीन नेकलेस वगैरे. तर आता मी अथांगला ते त्याच्या पप्पांनी आणलेले कपडे घालणार आहे, म्हणजे त्यांनी ना द्वारकाला गेलेले ते आणि तिथून त्यांनी कृष्णाचे कपडे घेऊन आलेले त्याला, म्हणजे आज गोकुळाष्टमी स्पेशल घालण्यासाठी. तर तेच आता मी त्याला घालणार आहे आणि शाळेत पाठवणार आहे. तर आणि संध्याकाळी आजचा मेन कार्यक्रम आहे, आज संध्याकाळी मी माझ्या माहेरी जाणार आहे. आता ते जवळ असल्यामुळे मी जाते आणि त्या साईडला कसं मालवणी पट्टा जास्त आहे. आता मी जिथे राहते ना तिथे म्हणजे ऐंशी टक्के तरी मालवणीत लोक राहतात, मालवणी कोकणी लोक, त्यामुळे तिथे खूप सणसूद करतात मोठ्या धामधुमक्यात. तर मी तिथे जाणार आहे आणि आज कृष्ण जन्म आहे तिथे. आणि मी ज्या मंडळात म्हणजे मंडळ असतं प्रत्येक गोष्टीत, म्हणजे आपण जिथे राहतो तिथे मंडळ सुद्धा असतं. ज्या मंडळात मी आहे तिथे हनुमंताचं मंदिर आहे आणि त्याचा खूप मोठा उत्सव केला जातो. तर आज कृष्ण जन्म आहे आणि तिथे कृष्ण जन्म साजरा करणार आहे आणि दहीहंडी पण फोडणार आहे. तर मी दरवर्षी अथांगची हंडी तिथे देते, आज पण दिली आहे, आधीच द्यायला लागते आणि म्हणजे दिली आहे म्हणजे आणली आम्ही, आणि आता ती संध्याकाळी देणार, त्याच्यामध्ये सगळं दूध दही वगैरे सगळं टाकून. तर ती हंडी पण तुम्हाला दाखवते. आता पप्पांनी माझ्या म्हणजे पप्पांनी आणली आहे तिथे, तर ती आता मी घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला तो व्हिडिओ संध्याकाळी दाखवेल. तर आता घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला मी ते दाखवेलच व्हिडिओ हंडीचा, म्हणजे हंडी ती कशी वगैरे काय, मग छान आहे. मला फोटो तर पाठवला सकाळ, मगाशी भाऊ गेला होता माझा घ्यायला ती, तर त्याने तर मला फोटो पाठवला, कारण का सकाळी लवकर जायला लागतं आणायला, नाहीतर ते संपतात छान छान अशा डिझाईनच्या.
तर मग आता गेलेत आणायला, माझा गेलेला भाऊ मगाशी आणायला आणि तो घेऊन आला. आता मी संध्याकाळी घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल. आणि आज आज गोकुळाष्टमी स्पेशल जेवण संध्याकाळी करणार आहे. आजच्या दिवशी शेगलाची भाजी ही स्पेशल असते, म्हणजे कृष्णाला त्याचा भोग चढवला जातो आणि त्याची ती फेवरेट भाजी म्हणून आजच्या दिवशी असते. आणि आंबोळ्या असतात आणि काळ्या वाटाण्याची भाजी असते, तर ती मी आज करणार आहे संध्याकाळी. ते सुद्धा तुम्हाला मी म्हणजे जमलं मला दाखवण्यासारखं तर मी दाखवेल ते सर्व म्हणजे रेसिपी. तसंही मी गेल्या वर्षी माझा ब्लॉग अपलोड केलाच आहे, तर म्हणजे त्या रेसिपीचं सर्व. तर आता मी निघते, माझ्या पूर्ण दिवसाची पूर्ण माझी धावपळ आहे, तर ती तुमच्यासोबत शेअर करता येईल तेवढी मी शेअर करेन. तर चला कंटिन्यू करूया आपला पुढचा व्हिडिओ. ड्रेस दाखव आता. वा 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 वा, मोरपंख दाखव, मोरपंख किती छान दिसतोय ना तू. आशू कशी फोटो काढते? मोरपंख. हा, बस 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 बस. तर आज आहे गोकुळाष्टमीचा सण आणि सणसूद बोलल्यावर तर आपल्या हिंदू धर्मामध्ये तर देवाची पहिली पूजा केलीच जाते. तसंच मी आज पूजा करते माझ्या पद्धतीत, तर ती तुमच्यासोबत मी शेअर करते. तर त्याच्यासाठी मी सर्वप्रथम देव आधी धुवून घासून घेतले पितांबरीने आणि ते बाजूला ठेवलेत मी धुवून. आणि आता मी पहिला देवारा पुसून घेते ओल्या कपड्याने सर्व. त्याच्यानंतर मग मी एक लाल कपडा स्वच्छ धुवून बाजूला ठेवला होता, तर तो चांगला देवाऱ्यामध्ये अंथरला आणि त्याच्यावर आता सर्व देव लावणार आहेत. जे देव मी बाजूला मूर्त्या छोट्या छोट्या होत्या त्या सर्व धुवून घासून पुसून बाजूला ठेवल्या होत्या, त्या लाल कपड्यावर मी आता मांडायला घेतल्यात. आणि त्याच्यानंतर मग मी जे गंधक असतं आपलं म्हणजे देवाला लावतो ते आपण अष्टगंध, तर ते मी आता सर्व देवांना लावून घेणार आहे. आणि देवाऱ्यावर पण जे लि गणपती बाप्पा आहेत वरती त्यांना पण मी लावते. आणि शुभ लाभचं जे लि म्हणजे लिहिलं आहे त्याच्यावर पण मी ते अष्टगंध लावते आणि सर्व देवांना लावून घेते मी ते. आज कृष्णाला सजवण्याचा दिवस आहे, तर हा ड्रेस आणला आहे कृष्णासाठी आणि ज्वेलरी आहे ही. आणि हा फेटा स्वामींसाठी आणला आहे, ह्यांनी आणला आहे खरं तर हे द्वारकेहून, ते आता गेलेले द्वारकेला पण, तर तिथून त्यांनी आणले. आणि मी आता चांगला कृष्णाला ड्रेस वगैरे घालून घेतला आणि आता ज्वेलरी पण त्याची त्याला सर्व घालून घेते कृष्णदेवाला. आणि त्याच्यानंतर मग मी स्वामींसाठी जो फेटा आणलाय तो स्वामींना फेटा घालून घेणार आहे. आणि मग पूजा माझी बऱ्यापैकी आवरायलाच आली आहे आता. सर्व देवांना मी हार वगैरे आता घालून घेते. आणि हा हार आहे ना मी स्वतः बनवला आहे, तर मी गोंडे घेऊन आलेली मार्केटमधून भरपूर आणि मी त्या गोंड्यांपासून हा हार बनवला आहे देवासाठी. आणि गोंडे होते अजून थोडे, तर ते सर्व देवांच्या पुढ्यात मी ठेवलेत. आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती केली आणि अगरबत्त्या घेतल्या पेटवायला. आणि जेव्हा मी अगरबत्त्या लावते तेव्हा मी सर्व घरामध्ये अगरबत्त्या ओवाळून घेते आणि त्याच्यानंतर दोन देवाऱ्यात लावते आणि दोन दरवाजात लावते अगरबत्त्या. तर आजची सणासुदाची पूजा माझी मांडून झालेली आहे सर्व.
तर ही हंडी आहे आम्ही जी मंडळामध्ये आम्ही देणार आहे फोडण्यासाठी अथांगची हंडी. तर गेले दोन वर्ष झाले आम्ही देतोय आणि ह्याही वर्षी आम्ही देणार आहे. तर आमच्या म्हणजे माझ्या माहेरच्या साईडला मालवणी पद्धतीमध्ये आमच्याकडे असे लहान मूल जर जेवढे घरात असेल तर त्यांच्या गोकुळाष्टमीला हंडी दिली जाते. तर आम्ही दोन वर्ष झाले, गेले दोन वर्ष झाले आम्ही देतोय हंडी मंडळामध्ये फोडण्यासाठी अथांगची हंडी. आता ही तिसरी हंडी आहे त्याची जी आम्ही मंडळात देतोय आणि आता आम्ही सजवायला घेतली ती हंडी. तर सर्वप्रथम आम्ही त्याच्यामध्ये एक एक रुपयाचे कॉईन टाकले, तसे दोनशे एक रुपयाचे दोनशे एक रुपये होते ते एक एक रुपयाचे कॉईन. तर त्याच्यानंतर मग दही टाकले अर्धा किलो आणि त्याच्यामध्ये मग आता अर्धा लिटर दूध टाकले आम्ही आणि ते चांगलं आता मिक्स होण्यासाठी त्याच्यामध्ये आम्ही पाणी टाकतोय अर्धा टोप आणि ते मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आम्ही परत अर्धा किलो दही टाकणार आहे. असं करून आम्ही एक किलो दही टाकलं आहे आणि अर्धा लिटर दूध टाकलं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेतले हाताने त्यांनी जिजूंनी माझ्या. आणि ते सर्व करायला तेच होते आणि दोन वर्ष आले तेच हंडी तयार करतात अथांगची, म्हणजे त्यांना असं सजवायला वगैरे खूप आवडतं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हळद टाकून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतली हळद, म्हणजे कलर थोडा यायला आणि हळदीने कसे चांगलं असं शुभचं प्रतीक असते हळद म्हणजे. आणि त्याच्यामध्ये ते टाकून झाल्याच्यानंतर मिक्स केल्याच्यानंतर आम्ही मग आता फुलं टाकायला घेतली त्याच्यामध्ये आणि आमची हंडी ऑलमोस्ट तयार झाली आणि आता ती आम्ही मैदानात नेऊन देणार आहे आणि दरवर्षी आम्ही देतोच अथांगची हंडी. आता ह्याही वर्षी दिली आहे. आता मस्त आमची हंडी तयार झालेली आहे आणि ऑलरेडी ह्याही वर्षी छान कलर भेटला आहे. गेले दोन वर्ष ऑरेंज कलरची हंडी भेटली होती आणि यावर्षी येलो कलरची हंडी भेटली आहे. तर आता तुम्हाला ती दाखवते पूर्ण डिझाईन छान अशी हंडीची. आता कशाला रडतोय?
अगं ताटात कृष्ण आहे ना, दही वगैरे आता त्याला हे करतोय ना, तो बाप्पा आहे ना कृष्ण असा बसलेला ताटात, म्हणतो तो दे मला काढून.
हा हा काय वेडा पिडा झाला आता?
छोटस बाळ आहे ना ग, छान मागतोय.
आवाज आवाज जरा बारीक करा, माईकचा आवाज वाढवा मंदिरामधल्या.
तर आता कृष्णदेवाची पूजा करायला घेतली आणि एकच जण कृष्णदेवाला म्हणजे ओवाळून घेते आणि हळदी कुंकू लावते. तर सर्वजणी सवासिनी तिला हात लावून उभे आहेत, म्हणजे जेणेकरून सर्वांनाच तो मान भेटल्यासारखा.
जो जो रे. पहिल्या दिवशी जन्मला बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो जो बाळा रे जो जो रे. कृष्ण जन्मला कंसाचा काळ,
जो बाळा जो जो रे. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोड रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो.
उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी वीर बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
असून दे, येऊन दे.
चला पटापट, उशीर होतोय, पटापट.
तर आता पाऊस खूप पडायला लागला आहे आणि पावसामध्ये पहिल्याच हंडीचा थर लागला आहे, म्हणजे आता सलामी देण्यासाठी पहिला थर लागला आहे. तर आता बारा वाजायला एक दोन मिनटं बाकी आहेत आणि सर्वप्रथम स्टार्टिंग तर सलामी देण्यापासून केलं आहे. जरी आपण कुठचंही शुभ कार्य करायला चालू करतो तेव्हा आपण देवाला पहिलं नमस्कार करतो आणि त्याच्यानंतरच मग आपण पुढच्या कामाला सुरुवात करतो. तसं आता हंडीची सुरुवात ही पहिली सलामी देण्यापासून चालू केली आहे. आणि हा बाळ आहे छोटा, तर तो खूप छान ॲक्टिव्हिटी करतो आणि तो पहिल्या थराला चढून त्याने देवाला नमस्कार करून आपला पुढचं सर्व कार्यक्रम शुभरित्या पार पडावा असं वंदन केलं आहे आणि खूप छान त्यांची सलामी झाली आहे.
हॅलो.
ए छत्री पकड ग. पण हे करा, उंच पकड.
तर आता पहिली मानाची हंडी म्हणजे देवाची हंडी यांनी फोडायला थर लावायला सुरुवात केली आहे. आणि आता हे लोक थर लावून आता देवाची पहिली हंडी मस्त अशी छान पद्धतीत फोडणार आहेत. आणि आता हा पहिला थर तर लागतोच आहे. अ, कसं आता खूप उशीर पण झालेला आहे आणि बारा पण वाजून गेलेले आहेत. तर पहिल्या थराला सुरुवात केली आहे. आणि हे गोविंदा छान अशा एक दीड महिना झाले प्रॅक्टिस करून आपल्या मेहनतीला चांगला असा रंग आणतायत आणि खरंच खूप मस्त वाटतं हे सर्व बघून आणि लाईव्ह बघून तर खूपच छान वाटतं. आणि आता ह्या दादाने एक पहिली हंडी फोडली आहे आणि अजून, अ, दोन हंड्या फोडायच्या बाकी आहेत. आणि ती त्यातली दुसरी हंडी म्हणजे आमची हंडी आहे, जी आम्ही अथांगची हंडी दिली होती मंडळामध्ये फोडायला, तर ती हंडी आता लावतायत.
हॅलो,
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे.
या ठिकाणी ही हंडी बांधण्यात येत आहे. ती आपल्या वीर बजरंग क्रीडा मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार मंडळास अतिशय मोलाचं सहकार्य आतापर्यंत ज्यांचं लाभलंय ते आपले गजानन रुमडे, श्री आपल्या मंडळाचे स्नेही सल्लागार श्री गजानन रुमडे, रुमडे परिवाराच्या वतीने आमचे बाळूदादा यांचे नातू अथांग याच्या नावाने ही हंडी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. या ठिकाणी बांधण्यात येणारी ही हंडी आपल्या मंडळाचे स्नेही सल्लागार मंडळाला गेली अनेक वर्षापासून ज्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभत आलं ते आपल्या वीरबजरंग क्रीडा मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार श्री गजानन रुमडे, बाळू रुमडे दादा यांच्या नातू अथांग याच्या नावाने ही हंडी या ठिकाणी बांधण्यात येत आहे.
तुझेच फटाकडे फुटतायत ते. हा.
हॅलो, कडा, हा कडा कोणाचा आहे?
हंडी कोणाची आहे? हंडी कोणाची आहे?
कडा.
हड्डी कोणाची ही?
अथांगची.
हॅलो, प्रसादित बाळूदादा श्री गजानन रुमडे यांनी आपल्या नातू अथांग याच्या नावाने या ठिकाणी ही हंडी बांधलेली आहे. पवन सुत हनुमान की, बजरंग बली की.
जय जय. तर आता जी हंडी लावण्यात आली आहे ती आमच्या अथांगची हंडी आणि ते फोडण्यासाठी आता हे सर्व गोविंदा थर लावतात. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की अथांगची हंडी आहे ना, ते अथांगचा मामा फोडणार आहे, म्हणजे माझा भाऊ, त्याचं नाव आहे मयू, तर तो फोडणार आहे. तर कारण का त्याच्या टर्नमध्ये आमची हंडी आली आहे आणि तो आता छान पद्धतीत ती फोडतो.
सर्व बाकीच्यांनी जवळ या, चला सगळ्यांनी हाताची घडी घालून उभे राहू नका. हळू.
आणि त्यात एक मोठी गोष्ट घडली, त्या हंडीवरचा नारळ आहे ना ती वरून सटकून आहे ना कोणाच्या तरी अंगावर पडला. देव करू त्या व्यक्तीला लागलं नसावं त्या नारळामुळे.
आपल्या मंडळाचे अध्यक्ष विजय परब, त्याचबरोबर सक्रिय कार्यकर्ते ज्येष्ठ सल्लागार राजेश खंडजोडे, मी आपणास विनंती करेन या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी प्राईज देण्यात येत आहे, त्याचा स्वीकार करायचा आहे.
ए इकडे बघ, ए इकडे बघ, हा घे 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 त्याला. नाही घाबरतो. तर आता आम्ही जाऊन आलो आणि हंडी वगैरे फोडल्या तिथे, ते पण बघितल्या. आणि अथांगची पण आम्ही हंडी दिली होती. तर दरवर्षी आम्ही देतो अथांगची हंडी आणि यावर्षी पण दिली होती, पप्पा देतात माझे. तर मग त्याच्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो आणि पाळणा वगैरे पण होता तिथे गोकुळाष्टमीचा, तर ते पण सेलिब्रेट केलं आणि छान वाटलं. सर्व आरती वगैरे होती देवाची, तर ती आम्ही सगळी अटेंड केली आणि आज खूप मस्त छान दिवस आमचा गेला, साजरा झाला गोकुळाष्टमीचा. आणि आता आम्ही उपवास सोडायला बसतोय. आता एक वाजले अक्षरशः आणि एक वाजता मी आता उपवास सोडायला बसतोय दिवसभराचा. तर चला तर मी आज उपवासासाठी काय काय जेवण बनवलं ते दाखवते. आज तर मानाची भाजी असते गोकुळाष्टमी स्पेशल शेगलाची भाजी, तर ती सुद्धा केली आहे आणि काय वाटाण्याची उसळ केली आहे, तर ती तुम्हाला सर्व जेवण दाखवते.
आणि हो
तुम्हाला आपले व्हिडिओ म्हणजे आता मी हा व्हिडिओ बनवला आहे तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.
जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि तुमच्या एका लाईकमुळे मला खरंच खूप सपोर्ट होतो. हे एका व्हिडिओत मी सांगितलं पण आणि परत सुद्धा सांगेल. तर चला तर मग आपण मी तुम्हाला जेवण दाखवते काय बनवलंय ते.